नाही आहे रिलेशन.
तू आता सिंगल आहेस म्हणजे?
हा, मी सांग
बिग बॉस मराठी सीझन सिक्सच्या घरातून बाहेर पडताच डान्सर राधा पाटीलने, राधा मुंबईकरने तिच्या रिलेशनशिप स्टेटसबाबत मोठा खुलासा केला असून सध्या सोशल मीडियावर याच न्यूजची चर्चा आहे. घराबाहेर पडल्यानंतर राजश्री मराठी आणि इतर प्रसारमाध्यमांना दिलेल्या मुलाखतींमध्ये तिने आपले मत मांडले आहे. बिग बॉसच्या घरात असताना राधाने अनुश्री मानेशी बोलताना आपण तीन वर्षांपासून एका गायकासोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये असल्याचे सांगितले होते. मात्र घराबाहेर येताच तिने यावर स्पष्टीकरण दिले की तो माझा भूतकाळ होता. राधाने आता स्पष्ट केले आहे की ती सध्या कोणाशीही रिलेशनशिपमध्ये नसून पूर्णपणे सिंगल आहे. घरात झालेली चर्चा ही जुन्या गोष्टींविषयी होती, असे तिचे म्हणणे आहे. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर यू टर्न. घरामध्ये राधा आपल्या बॉयफ्रेंडबद्दल भावूक होऊन बोलताना दिसली होती, जसे की तो माझ्याच हाताने जेवतो इत्यादी. हे व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाले होते, परंतु बाहेर आल्यावर तिने या सर्व चर्चांना पूर्णविराम दिला आहे.
राधाबद्दल जर इथे विचारायचं झालं तर तुझी लव्ह लाईफ खूप गाजली बाबा घरामध्ये. त्याच्यानंतर कोण आहे राधा पाटील मुंबईकरचा बॉयफ्रेंड हे शोधायला अनेकांनी सुरुवात केली आणि तू पण मस्त माईकवर हात ठेवून लिपसिंग केलं जे आम्हाला कळलं, राईट? सो राधा, काय एक्झॅक्टली काय, because लाखो तुझे प्रेक्षक आहेत, तुझे चाहते आहेत, काय आज तुला इकडे हायलाईट करायला आवडेल? कोण आहे बाबा ती व्यक्ती ज्याला हाताने भरवावं लागतंय राधा?
भरवलंय मी, असं नाही की नाही भरवलंय, भरवलंय, पण तो माझा पास्ट होता खरं तर. मी म्हणजे आधी आम्ही एक तास झाला आम्ही बोलत होतो, पण जे मेन मेन मुद्दे आहेत ना तेच बाहेर आलेत, तेच दाखवले, त्याच्यावरती रील्स तयार झालेत. पण मी लोकांना सांगते की तो माझा पास्ट होता. अनुश्री अनुश्रीचा पास्ट मला सांगत होती की तिच्या बॉयफ्रेंडचं, मी माझं सांगितलं. आणि मी आधी पॉडकास्टमध्ये सांगितलं होतं की मी आता नाही आहे रिलेशन.
तू आता सिंगल आहेस म्हणजे?
हा, मी सांगितलं होतं आणि आता पण मी हेच सांगते की तो माझा पास्ट.